दिंडोरी पेठ मतदारसंघाचे माजी आमदार आणि दिंडोरीचे भाग्यविधाते धनराज महाले यांचा अभिष्टचिंतन सोहळा अवनखेड दिंडोरी या ठिकाणी गुरुवार दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न झाला.
शिवसेनेचे नेते आणि माजी आमदार धनराजजी महाले यांचा आज वाढदिवस आहे. मी नाशिक जिल्ह्याच्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. येणाऱ्या भावी काळामध्ये त्यांच्या हातून समाजकार्य घडो, देशाची सेवा घडो, अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराच्या चरणी करतो.
आपण टाळ्यांच्या गजरात ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना जोरदार टाळ्यांनी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ. तुमच्या प्रेमापोटी आणि समोर सर्व उपस्थित आहे शुभेच्छा देण्यासाठी. प्रत्येकाला तुम्हाला भेटायची इच्छा आहे, काहीतरी सांगायची इच्छा आहे, बोलायची इच्छा आहे आणि त्याच्यात आम्ही सगळे थोडा थोडा वेळ म्हणत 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 मला येऊन मला वाटतं तासभर झालाय. वाढदिवस असा दिवस असतो की त्याची आपण प्रत्येक जण वाट बघतो. वाढदिवस प्रत्येकाच्याच आयुष्यात येत असतो आणि मग प्रत्येक वेळा वाढदिवसाला काय करायचं है ना गीता साहेब, आपण एक संकल्प करत असतो. धनराज भाऊंचा वाढदिवस पण नवीन वर्षात, नवीन पहिल्याच आठवड्यात तुमच्या संकल्पात वृद्धी आहे, नवीन वर्षाचा पण आणि वाढदिवसाचा पण. तर माणूस संकल्प घेऊन पुढे चालतो आणि संकल्प केलाच पाहिजे. संकल्प केल्यानंतर माणूस त्या कामाला वेग देतो आणि म्हणून सामाजिक कामाचा वसा वारसा घेऊन आपण पुढे जात असताना, आणि मी आवर्जून सांगते, स्वर्गीय हरिभाऊ महाले साहेब असतील, स्वर्गीय ताईसाहेब नमस्कार, मानसीताईंचे आगमन झालं, स्वर्गीय एटीबाबा साहेब असतील, आम्ही अशा घरात येतो. मानसीताईंना पण वडिलांचा वारसा आहे, म्हणजे आम्ही अशा घरात येतो नरेंद्र भाऊ की आम्हाला आपोआप ते दडपण असतं, आपोआप ते काम करण्याचा एक संदर्भ असतो. म्हणजे मलाही आठवतं की मी जेव्हा देवाभाऊनी सांगितलं जिल्हा परिषद सदस्य म्हणून आम्ही त्यांना निवडून दिलं, मी जिल्हा परिषदेच्या निवडणुकाला उभं राहतानाच मला कळत नव्हतं नेमकं काय करायचं असतं.
यावेळी दिंडोरीवासीय सामाजिक, राजकीय व सांस्कृतिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी धनराज महाले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पालकमंत्री दादा भुसे, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, आमदार सुहासअण्णा कांदे, आमदार अनिल कदम, श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी संत सुखदेव महाराज, गणपत पाटील, सुरेश डोखले, प्रवीण जाधव, सरपंच नरेंद्र जाधव, शिवसेना उपजिल्हा प्रमुख देवाबापू वाघ, नगरसेवक सुजित मुरकुटे, प्रदीप देशमुख, नितीन गांगुर्डे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्वच लोक आपण या ठिकाणी त्या प्रेमापोटी या ठिकाणी आलात. आज या ठिकाणी ताई खरंच अभिमान आहे की नानांनी सांगितल्याप्रमाणे की आपण दोघं एकमेकांसमोर लोकसभेला लढलो आणि ते सगळं बाजूला ठेवून आणि आपण खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलात, त्याबद्दल माझ्या कुटुंबाच्या वतीने आपले खऱ्या अर्थाने आभार मानतो की राजकीय जीवनपटलावर काम करत असताना या ठिकाणी नक्कीच फार मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं, परंतु तो आदर्श आपण ह्या ठिकाणी ठेवला. भविष्य काळात निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु जनतेचं प्रेम हे कैलासवासी हरिभाऊ शंकर महाले असतील किंवा कैलासवासी ए टी पवार साहेब असतील, यांनी आपल्या जीवनामध्ये ते कमवलं आणि म्हणूनच त्यांच्या आशीर्वादाने आपणालाही दोघांनाही या जनतेची सेवा करण्याची संधी खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी मिळाली. तुम्ही ज्याप्रमाणे या ठिकाणी प्रामाणिकपणाने काम करत आहात, त्याचप्रमाणे विधानसभेचा आमदार म्हणून या जनतेच्या आशीर्वादाने दोन हजार नऊ मध्ये मला निवडून दिलं आणि प्रामाणिकपणानं या तालुक्याचा विकास होईल या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी काम केलं. ते काम करत असताना त्याही काळामध्ये जरी शिवसेनेचा उमेदवार म्हणून मी जेव्हा घोषणा झाली, परंतु गणपत बाबा असतील किंवा बर्डे साहेब आपल्याला माहिती आहे, शामभाऊ आपल्याला माहिती आहे की त्याही वेळेस आज जसं व्यासपीठ आहे की सर्व एकत्रित येऊन आणि पाठीमागे उभे खंबीरपणाने राहिले, ते त्याही वेळेस कळत न कळत उमेदवार जरी शिवसेनेचा असेल, परंतु त्याही काळामध्ये राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, सीपीएम असेल, आरपीआय असेल, या सर्वांनी मदत केली आणि म्हणून या ठिकाणी जो कधी शिवसेनेचा आमदार या ठिकाणी घडला नाही, ते घडवण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी झालं. मधल्या काळामध्ये नानांनी सांगितलं की आम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, महाले साहेब त्याबद्दल सांगतील, परंतु त्यांना ते व्यासपीठात नाही मुलाखत ऐकली का समजून जातं, त्याच्यामुळे त्याच्यावर फारसं बोलण्यासारखं या ठिकाणी नाही. परंतु नक्कीच ताई आपल्यापेक्षा मोठ्या आहेत आणि ताईंनीच त्यावेळेस कानात सांगितलं होतं की तुम्ही राष्ट्रवादीत जा म्हणजे मला बीजेपीत जाता येईल, आणि त्याच्यामुळं का होईना मी त्यावेळेस राष्ट्रवादीत गेलो, त्यांना जागा मोकळी करून दिली आणि त्या बीजेपीत गेल्या. आणि म्हणून आज या ठिकाणी आपल्याला भाग्य आहे की त्या एवढ्या मोठ्या पदापर्यंत पोहोचल्या. याला कदाचित मी खासदार झालो असतो तर याला कदाचित मी एवढ्या मोठ्या पदापर्यंत गेलो नसतो, परंतु तालुक्याचं भाग्य आहे की ताईंना एवढं मोठं पद त्या ठिकाणी मिळणार होतं आणि तालुक्याचा किंवा मतदारसंघाचा विकास करण्याची संधी, तर मतदारसंघाचाच नाही तर पूर्ण राज्याचा विकास करण्याची संधी आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने ताई आपल्याला मिळाली. नक्कीच भविष्य काळातही तुम्ही मोठ्या आहात, त्याच्यामुळे तुम्ही सांगाल तो आदेश आम्ही या ठिकाणी पाळू, आपण आपल्याबरोबर सर्व त्या ठिकाणी राहू. जयराम भाऊंनी फार जास्त लांबवणार नाही कारण वेळ भरपूर झालाय, आपल्याला जायचंय. परंतु जयराम भाऊ आणि प्रवीण नानांनी सांगितलं की आता कोणी नाही दिले तर आम्ही आहे. आता जनतेचाच संभ्रम आहे की कोण कोणाला काय देईल, त्याच्यामुळे आता ज्याची चेक मिळेल त्याची वाट आपण सगळे बघू आणि गणपत बाबांचा आशीर्वाद आपण घेऊ की गणपत बाबांनी जसा पावित्र्य आता धरलाय की <laughs> डोळ्यांमध्ये सुद्धा कोणाला दिसू नये म्हणून आज काळा चष्मा काढून घेतला, परंतु त्यांचं तसं ऑपरेशन झालंय, कारण डोळ्यांवर परत माणसाची बारीक होते, परंतु ते न होता मला नक्कीच खात्री की कैलासवासी हरिशंकर महाले यांच्यावर प्रेम करणारा हा तालुका आहे आणि म्हणूनच मलाही ती संधी मिळाली. आणि भविष्यातही आजही अक्का आणि नानांना नक्कीच स्वर्गामध्ये आनंद होत असेल की या ठिकाणी जरी आपण पैसे कमवले नसतील परंतु जनतेचं प्रेम मात्र या ठिकाणी फार चांगल्या अर्थाने या ठिकाणी कमवलंय. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने तर माझा वाढदिवस करण्याची अजिबात इच्छा योगेशजी नव्हती, कारण मध्ये मागच्याच ह्याच महिन्यामध्ये किंवा मागच्या महिन्यामध्ये या ठिकाणी साहेब चारोस्कर साहेबांचा वाढदिवस झाला. मग आता चारोस्कर साहेबांनी वाढदिवस केला म्हणून आपणही करावाच का, हा कुठंतरी मनामध्ये हेतू किंतु परंतु हा सगळ्या गोष्टी मनामध्ये होत्या. परंतु आमचे सुनीलजी पाटील असतील, प्रवीण नाना असतील, सपक काकांच्या घरी बैठक झाली, सुरेश भाऊ असतील, त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने तर ही जागा पवित्र जागा ज्यांनी उपलब्ध करून दिली अशी सरपंच साहेब असतील, या सर्वांनी सांगितलं की आपल्याला कुठं फक्त फोन करायचे आणि फोनवरच निमंत्रण देऊन खरंच आपल्या मागे कोणी आहे का, खरंच आपल्यावर प्रेम होत आहे का, हे कुठंतरी आपण बघितलं पाहिजे. कारण एक टर्म संपली का माणूस विसरून जातो. मी तर दोन हजार नऊ ते चौदा पर्यंतच होतो आणि चौदा ते चोवीस म्हणजे आता बारा वर्षाचा काळ लोटलाय, तरी खऱ्या अर्थाने आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि.
Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.